तर नमस्कार मित्रांनो, आपल्याला लखन भेटलाय. लखन, तू कधीपासून येतो मैदानात?
4 वर्ष झाली.
4 वर्ष झालं मित्रांनो, तो लखन मैदानात येतोय. त्याला बैलगाडी क्षेत्राबद्दल जे मोठ्या लोकांना माहिती नाही ते त्याला माहिती आहे. आपण त्याच्याकडे थोडी माहिती करून घेऊ. लखन, तुला गाडा मालक कोण आवडतो आणि बैल कोणता आवडतो?
ओके, गाडा मालकाचं काय नाही, गाडा मालक सगळे आपले, सगळेच आपल्याला आवडते.
आणि बैल कोणता आवडतो तुला?
मथुर आवडतो, भारत आवडतो, सगळेच.
भारत कोणता?
किरण आप्पाचा आपला.
किरण अप्पांचा. भारत आता मैदानात येत नाही, भारतचे दिवस जरा वाईट आहेत, तर त्याला तर तुझ्याबद्दल काय बोलायचं त्याला?
काय भारतचे दिवस वाईट आहेत तर मी आप्पाची रील्स बघितली मध्यंतर काही बैलांनी गॅप घेतला आणि परत तर तुम्ही चोराडला बघितलंच आपण आपला भारत भारत चोराडला डबल स्पीड लावून पळाला.
भारत सुंदर पळावी अशी सगळ्यांची इच्छा आहे, त्याच्याबद्दल तुला काय म्हणायचं?
भारत सुंदर पळणारच नाही. भारत आता परत लागलाय सुराला. भारतनी चोराडच्या मैदानाला डबल स्पीड लावलेली, असं डोळ्याचे पारणं फेडले सगळ्यांची भारत.
आज शिरसोळची रायफल आणि मथुर पळालाय, गाडीला स्पीड पण चांगलं लागले. काय वाटतं, आज एक नंबर होईल का?
सांगतेत ना हो, सगळे पळ येणार आहेत तरी काय ते सांगायचं काय हो, हे तर बैलगाडी क्षेत्र आहे, इथं हार आणि जीत आहे, तर कुणाला कधी कमी समजायचं नाही. आज माझा पण, उद्या त्यांचा पण, असं आहे.
खूप छोटा मुलगा आहे मुलांना, पण अतिशय सुंदर वाक्य बोललाय.
पण हे असंच नाही या बैलगाडी क्षेत्रात ही जी बैलगाडी मालक आहेत ना, त्या सगळ्या बैलगाडी मालकाला न्याय मिळाला पाहिजे. बघा, ही जी देशातली आहेत ती डोंगराच्या खालची बैल आहेत, त्या कुठल्याच बैलाचं नाव नाही अजून होत, त्या बैलांचं नाव वर झालं पाहिजे.
तुझा बैल कोणता आहे?
हम्म?
तुझा बैल कोणता आहे?
माझा बैल हरणे आहे आपला.
आला आहे का आज?
नाही, हरणे आणला. हरणे आज तिकडे पळायला लागलाय खाली. गटपास केलाय, सेमी पास केला आमच्या इकडं.